राहुलची राशी करण्यामागे समाधान चव्हाण याचाच हात होता या संदर्भातही पुरावे मसवड पोलीस स्टेशनला जमा केलेले आहेत आठ सप्टेंबर रोजी तिला फोन करून दहीवडी इथे बोलवलं तिच्यासोबत जेवण केलं तिच्यासोबत अनैतिक संबंध केले आणि त्यानंतर समाधान चव्हाण याने तू सेक्सचेंज ऑपरेशन कर मग मी तुझ्याशी लग्न करतो असं आमिष दाखवून तिचं पुण्यामध्ये सेक्स चेंज ऑपरेशन करवलं तिच्यासोबत पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरामध्ये लग्न केलं ती ग्रीन स्कॉड पुणे येथे कामाला होती आणि तिच्याकडून फक्त पैसे लुबाडत होता लाखो रुपयांची लूट झाली जय श्री महाकाल मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी संजय झालटे आज किन्न यशोदय सामाजिक संस्था यांच्या सर्व सहकार्यांसोबत मी दहिवड आणि म्हसवड या दोन्ही ठिकाणी चौकशीसाठी आले होते आणि खूप साऱ्या गोष्टी आणि पुरावे आम्हाला या संदर्भात मिळाले तर आपण सर्वांना कल्पना असेलच की मृत राहुल उर्फ राशी इचा निर्गुणपणे समाधान चव्हाण व त्याच्या सहकाऱ्यांनी खून केला आणि या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीने अफवा पसरल्या होत्या की राशीने लग्नाचा तगादा लावला आणि त्यामुळे समाधानने रागाच्या भरात वैविवाहिक असूनही तिचा खून केला परंतु हे सर्व साफ खोट आहे त्या संदर्भातील सर्व पुरावे म्हसवड पोलीस स्टेशनला आयो बिराजदार सर आणि त्यांच्या सहकार्यांना पुरवण्यात आले आहे राहुलची राशी करण्यामागे समाधान चव्हाण याचाच हात होता या संदर्भातही पुरावे म्हसवड पोलीस स्टेशनला जमा केलेले आहेत राशीला समाधान चव्हाण याने तू सेक्सचेंज ऑपरेशन कर मग मी तुझ्याशी लग्न करतो असं आमिष दाखवून तिचं पुण्यामध्ये चेंज ऑपरेशन करवलं तिच्यासोबत पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरामध्ये लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तो तिच्याकडून ती ग्रीन स्कॉट पुणे येथे कामाला होती आणि तिच्याकडून फक्त पैसे लुबाडत होता लाखो रुपयांची लूट झाली त्यानंतर अकस्मित राशीच्या मनात असं आलं की त्याने लग्न करावा मूलबाळ व्हावं म्हणून तिनेच काही पैसे पुरवून त्याचं लग्न होऊ दिलं त्याला मूल व्हावं म्हणून तिने नवस केला त्यासाठीही तिने पैसा पुरवला आणि सर्वात महत्वाची गोष्ट हे सगळं असूनही तो तिच्याकडून फक्त पैसे घेत गेला आणि ती आता या सगळ्या गोष्टी जाणून बुजून होत आहेत हे कळल्यानंतर त्याला विरोध करण्याचा प्रयत्न करत होती त्याचाच राग धरून समाधानने दोन महिन्यापासून तिला मारण्याचा प्लॅनिंग केला होता आणि हा प्लॅन मर्डर आहे हे तपासत निष्पन्न झालेला आहे सोबतच त्याने आठ सप्टेंबर रोजी तिला फोन करून दहीवडी इथे बोलवलं तिच्या सोबत जेवण केलं तिच्या सोबत अनैतिक संबंध केले आणि त्यानंतर तिचा तिच्याच साडीने गळा आवळून खून केला दोन साथीदारांसोबत खून करून तिच्या पोटाला तीस ते पस्तीस किलो वजनाचा दगड बांधून तिला त्या तलावात टाकलं गेलं आणि पाच सहा दिवसानंतर जेव्हा बॉडी वर आली तेव्हा हे सगळं माहीत पडलं आणि संपूर्ण ठिकाणी या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाली परंतु समाधान चव्हाणला जेव्हा अटक केली गेली त्यावेळी त्याने असं सांगितलं की राशीने मला लग्नाचा तगादा लावला होता परंतु हे साफ खोटं आहे ऑलरेडी त्यांचं चार वर्षापूर्वी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात लग्न झालेलं होतं तसे पुरावेही आपण जमा केलेले आहेत दुसरी गोष्ट राशीने कधीही त्याला तू माझ्यासोबत राहा किंवा मी तुझ्यासोबत राहायला घेऊन चाल अशा पद्धतीने तिला बोलली नव्हती कारण की राशीने या संदर्भात तिच्या अनेक मित्रमैत्रिणींकडे किन्नशा सामाजिक संस्थेच्या सुमेधा लिमन आणि इतर समाजातील तिचे जे समाज बांधव आहे यांच्याजवळ याबद्दल वाच्यता केली होती त्याने फक्त पैसे मिळावे जर नाही मिळाले तर मी तुला जिवे मारून टाकल अशा पद्धतीचं जे तिला दम दिला जात होता या भीतीने तिने सर्वांना हे सांगितलं आणि फक्त पैसे मिळत नव्हते किंवा राशी पैसे देण्यासाठी आता विरोध करू लागली होती म्हणूनच समाधानने तिचा खून केला दुसरी गोष्ट या लग्नाचे पुरावे आर्थिक त्याला जी मदत केली गेली किंवा आर्थिक तिला जे काही भांडवल पुरवलं गेलं त्याचे पुरावेही आपण जमा केलेले आहेत एकापेक्षा जास्त गुन्हेगारांनी एकत्र येऊन खर तर हा गुन्हा पार पाडलेला आहे आणि हे प्लॅन मर्डर होतं हे निष्पन्न झालेलं आहे यासाठी म्हसवड पोलीस स्टेशनचे आयओ ओ बिराजदार सर आणि त्यांच्या टीमने खूप सुंदर पद्धतीने या सगळ्या गोष्टींना दिशा दिली आणि प्रवास आता योग्य दिशेने चालू आहे परंतु समाधानच्या या सगळ्या कृत्याबद्दल सगळीकडे रोष होता आणि राशीने लग्नाचा तगादा लावला किंवा घरी घेऊन जा असं म्हणत जे काही सोशली पसरत आहे ते सर्व साफ खोटं आहे हे खोडून काढण्यासाठी आज आम्ही इथपर्यंत आलो होतो जेव्हा राशीच्या उर्फ राहुलच्या वडिलांना भावांना आम्ही भेटलो त्यांचं म्हणणं होतं कि समाधानाला यातून जन्म ठेपच झाली पाहिजे तर नक्कीच मी आपल्या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि पत्रकार बंधवांच्या साक्षीने आज आयो बिराजदार सरांना भेटल्यानंतर किन्नयशदय सामाजिक संस्था अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र निराधार देवदासी संघटना आणि मी स्वतः महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आई साहेब या गोष्टीची खात्री देते की आता एवढे पुरावे मिळालेले आहेत किंवा अशा संदर्भात सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशन पर्यंत दिल्या गेल्या आहेत आणि आम्ही स्वतः किन्याशे सामाजिक संस्थेकडून स्वखर्चाने दोन ट्रान्सजेंडर वकीलही या गोष्टीसाठी अपॉइंट केलेले आहेत समाधान चव्हाणला आता जामीन मिळणार नाही या गोष्टीची खात्री आहे परंतु त्याला जन्मठेप तर होणारच आहे परंतु फसवणूक राशीच्या अंगावरील सगळे सोन्या नाण्याचे डागिने तिचे दोन तिचा मोबाईल त्यानंतर तिने समाधानला घेऊन दिलेली गाडी हे सगळं आयओ बिराजदार यांनी जमा केलेला आहे आणि ते लवकरच राशीच्या उर्फ राहुलच्या घरच्यांनाही ते कोर्टाच्या थ्रू दिलं जाईल आणि यातून राशीला न्याय मिळून ज्या अफवा आहे त्याला विराम लागेल आणि समाधानने फक्त पैशासाठी राशीचा खून केला हे सर्व जनतेपर्यंत पोहोचेल आणि किन्नर समुदायामध्ये याच गोष्टीचा रोष होता की कि मृत्यूनंतरही किन्नरांना जिवंतपणी तर त्रास होतोच पण मृत्यूनंतरही किन्नरांना अशा पद्धतीने बदनामी सहन करावी लागते आम्ही फक्त प्रेमाचे भुकेले आहोत ना की संसाराचे परंतु ज्यावेळी आम्हाला प्रेम मिळतं तेव्हा कुठेतरी साडी नेसून आम्ही जर स्त्री होतो तर आम्ही संसार करण्यासाठी किती परिपूर्ण आहोत हे बऱ्याच किन्नरांनी दाखवून दिलं आहे अनेक किन्नर आहेत जे लग्न करून माझ्यासहित अनेक किन्नर की जे लग्न करून संसार करतायत परंतु अशा पद्धतीने जर बदनामी होत असेल मृत्यूनंतरही तर ही खूप लाचीरवाणी गोष्ट आहे सर्व मान तालुक्यातील महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टीची खरंच नोंद घेतली पाहिजे की पैशासाठी किन्नरांचा वेळोवेळी घात होत गेला वेळोवेळी त्यांना त्रास दिला गेला किन्नरांना सुसाईड करणे -बे� फाशी घेणे किंवा जीव देणे या पर्यायांच्या व्यतिरिक्त दुसरे पर्याय उरत नव्हते परंतु ही हद्द पार होऊन समाधान चौहानने तिचा खून करण्यापर्यंत मजल मारली आणि ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे आता मला वाटतं की सगळ्या जनतेला हे कळून चुकलं असेल की समाधान आणि राशीचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं राशीनेच समाधानला लग्न करून मूल व्हावं हो यासाठी सपोर्ट केला होता फक्त पैशामुळे राशी उर्फ राहुल या तृतीय पंथीयाचा खून करण्यात आलेला आहे प्रवास आता हा दिशा योग्य पद्धतीने जाऊन राशीवर जो कलंक लावला जातो आहे तो धुवून निघेल आणि माझी कळकळीची विनंती आहे माझ तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला की या सर्व प्रकृमी जे आता बदनामी झाली ना तिची त्याच्यामुळे आमच्या लोकांमध्ये नाही एक रोष झालाय आज जर समाजाला शिक्षा नाही मिळाली ना तर उद्या उठून राशी सारखे अनेक खून होतील आणि ते मुलं बिंदास्त सुटतील की आता आपण खून केला आपण सुटू शकतो असं त्यांच्या मनातील दॅट्स व्हाय आता तरी ओ बिरजदार यांना दिलेल्या सगळ्या पुराव्यानुसार आणि आपण त्यासाठी हायकोर्टातून तशी अपील देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत त्याला जामीन मिळू नये आणि कुठल्याही परिस्थितीत त्याला एकही दिवस बाहेर सोडता न सोडता त्याला डायरेक्टली जन्मठेपेचीच शिक्षा होईल अशी आपण पुराव्यांनीशी सगळी सुविधा आता केली आणि मला वाटतं कुणी राजकीय असू दे किंवा कुठलेही पुढारी मंडळी असू दे हे नेहमी राशीच्या बाजूनेच उभे राहतील मान तालुक्यातले त्यामुळे समाधानच्या बाजूने त्यांनी केलेल्या अन्यायाच्या बाजूने कोणी उभं राहणार नाही आणि नक्कीच पॉलिटिकल पण जो काही सपोर्ट असेल तो राशीच्या बाजूने असेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा मान देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बिल आय सा बटन दाबा धन्यवाद